आता माझी ड्युटी रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष झालेले आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय सहसेनानी आनंदराव आंबेडकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो. तर साहेब, एक सांगणं होतं की airoli आंबेडकर भवन आहे, बरोबर, मध्ये रस्त्यावर ह्या साईडला त्या एरियाचं नाव स्टॉप एक गरम मसाला आहे.
हो, गरम मसाला आहे.
तर आमची तुम्हाला प्रामाणिकपणे विनंती आहे की ते आता ऐतिहासिक स्थळ आपलं एवढं नवी मुंबई सुसंस्कृत असं नवी मुंबई शहर आहे आणि त्याला एक परंपरा आहे आपल्या नवी मुंबईला. तर आमची प्रामाणिक इच्छा आहे की ते नाव तुम्ही काढून जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन असं नाव दिलं तर फार चांगलं. तर आम्हाला नक्कीच आशा आहे की तुम्ही ते त्याला, कारण की गरम मसाला नाव शोभत पण आहे आपल्या नवी मुंबईला.
पूर्वी तिथे हॉटेल होतं म्हणून त्याचं नाव आहे.
हो, ठीक आहे आता, पण आता सध्या परिस्थिती चांगली आहे ना, तर त्याविषयी आम्ही तुम्हाला निवेदन द्यायला आलो आहोत.
येस,
तुम्ही निवेदन सुरू आणि कारवाई करा या.
नक्की करूया. कशी आता इकडे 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 साईडला.
धन्यवाद.
महानगरपालिकेला तुम्ही कुठल्या संदर्भात निवेदन दिले?
धन्यवाद. मी वीरेंद्र लगाणे, रिपब्लिकन सेनेचा नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष, माननीय आनंदरावजी आंबेडकर साहेब यांच्या आदेशाने व आमचे प्रदेशाध्यक्ष समाजभूषण काकासाहेब खांबाकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमच्या नवी मुंबईचे जिल्हाध्यक्ष रेखाताई धुळे, तशाच आमचे कार्याध्यक्ष रुपाताई बम आहे आणि इतर सर्व कार्यकर्ते, आम्ही महानगरपालिकेच्या कमिशनरला यासाठी भेटलो की airoli airoli या ठिकाणी आंबेडकर भवन सुंदर असं स्मारक झालेलं आहे. हे स्मारक अख्ख्या जगामध्ये प्रसिद्ध झालेलं आहे, परंतु त्याच ठिकाणी त्या स्मारकाच्या स्टॉपचं नाव गरम मसाला आहे. हे गरम मसाला नाव त्या पूर्ण एरियाला शोभत नाहीये. जुनं तरी नाव दिलं असेल एखाद्या हॉटेलच्या माध्यमातून, परंतु आता आमची रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून आमदार साहेबांच्या आदेशाने ही मागणी आहे की व ते नाव बदली करून तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन असे या त्या स्टॉपला नाव द्यावं, असं आम्ही कमिशनर साहेबांना पत्र दिलेलं आहे. कमिशनर साहेब पण सुद्धा पॉझिटिव्ह त्यांनी आम्हाला रिप्लाय दिला. ते स्वतः म्हणाले की बरोबर आहे तुमचं, ते नाव मलाही आवडत नाही. त्यामुळे आम्हाला शंभर टक्के विश्वास आहे की आता हे नाव लवकरात लवकर बदली करण्यात येईल, ही आम्ही मागणी कमिशनर साहेबांना घेऊन गेलो. धन्यवाद.
आमचे नवी मुंबईचे नवीन जिल्हा अध्यक्ष आता एक महिन्यात नियुक्ती झालेली आहे, पण त्यांनी खूप एक चांगला निर्णय घेतलेला आहे आणि काम पण चांगलं केलं की जो गरम मसाला स्टॉप होतं नाव ते चुकीचं होतं आणि साहेबांना त्यांना सांगता की साहेबांना लगेच लेटर तयार केलं आणि सगळे कार्यकर्ते घेऊन आज पालिकेत आलेले आहे आणि लेटर दिलेलं आहे आणि आमच्या आपल्या आयुक्तांनी सुद्धा त्याला होकार दिलेला आहे गोष्टीला की आम्ही ते नाव देऊया म्हणून. आता पुढचं वाटचाल बघू, आठ दिवसामध्ये आम्हाला काय सांगतात. अगर ते नाव नाही दिलं तर मग पुढची आमची एक चांगलं मोठं प्रमाणे मोठा मोर्चा काढून आम्ही ते पालिकेमध्ये भेट द्यायला त्यांना घेऊन याच्यामध्ये सर्व आमच्या रिपब्लिकन सेनेच्या महिला कार्यकर्ते व पुरुष कार्यकर्ते सर्व आलेले आहे आज इथे भेट देण्याकरता आणि लेटर देण्याकरता. एवढंच बोलते, दोन शब्द संपवते. जय हिंद.
भाऊ.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक अ, हे लोकार्पण सोहळा होऊन आणि ते हँडओव्हर होऊन आज जवळपास पाच सहा वर्ष झालेली आहेत. त्या ठिकाणी, त्या एरियामध्ये, त्या परिसरामध्ये काही अ, पाच सहा वर्षापूर्वी एक प्रचलित एक अ, गरम मसाला नावाचं हॉटेल होतं आणि ते प्रचलित असल्यामुळे त्याला गरम मसाला नाव त्या अ, एरियाला झालेलं आहे. पण आता जगविख्यात एक अ, प्रसिद्ध असं तिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक झालेलं आहे. तर आमची रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून, नवी मुंबईकरांच्या माध्यमातून एक नम्र विनंती आम्ही आयुक्तांना दिलेली आहे की त्या एरियाचं नाव, तिथल्या प्रत्येक लोकेशनचं, प्रत्येक बस स्टॉपचं, प्रत्येक ठिकाणाचं नाव गरम मसाला न ठेवता त्या एरियाची, त्या लोकेशनची ओळख डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्याच नावाने व्हायला हवी, जेणेकरून प्रत्येक तिथे येणारा अनुयायी असेल किंवा पर्यटक असतील त्यांना तिथं पोहोचणं एकदम सोप्या पद्धतीनं होऊन जाईल. जे की लोकेशनवरती पण बाबासाहेब आंबेडकर स्मारक हेच नाव असायला हवं, ग- गरम मसाला ऐवजी.
धन्यवाद.
Sir, thank you.